नमस्कार. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील किनारपट्टीवर उभे आहोत. मला बॅकग्राऊंड म्युझिकचा आवाज येत असेल, लाटांचा. निसर्गाची किमया सिंधुदुर्ग जिल्ह्यातला लाभलेला हा किनारपट्टीचा भाग. मित्रांनो, आज मी इथे का आलो आहे, मध्येच काय व्हिडिओ वेगळे होते आणि हा व्हिडिओ वेगळा का आहे ते सांगतो. आज मी फ्रेश होण्यासाठी आलो आहे, जुन्या आठवणी पुन्हा ताज्या करण्यासाठी. याच किनारपट्टीला पुढे सागरेश्वर मंदिर म्हणून आहे. जेव्हा जेव्हा माझ्या आयुष्यात तणाव यायचे त्या त्यावेळी शांत व्हायला, मानसिकदृष्ट्या शांत व्हायला मी तिथे यायचो. एक वेगळी ऊर्जा मिळायची. माझ्या मते सत्तर ते ऐंशी वेळा तरी, म्हणजे माझ्या मते नव्वद वेळा तरी त्या मंदिरात आलो मी. या किनारपट्टीत शांतपणे बसलो. काही काही वेळा काय होतं आहे की कोणत्याही प्रकारचे तुमचे तणाव असू देत, काही वेळा जर तुम्हाला डोंगरभाग आवडत असेल, जर तुम्हाला किनारपट्टी आवडत असेल, तर निसर्गाच्या सान्निध्यात थोडा वेळ बसून बघा. थोडा वेळ म्हणण्यापेक्षा आयुष्यातले किमान पाच सहा तास तरी आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा तरी बसून बघा. तुम्हाला किती फ्रेश वाटेल, एक प्रकारची ऊर्जा मिळेल. आज इथे मला जास्त करून समुद्रकिनारा आवडतो. समुद्रकिनाराच का, त्याचं एक उत्तर देतो आहे. त्या समुद्राकडे पाहिलं की बरीच ऊर्जा येते. येणारी लाट बरंच काही शिकवून जाते आणि मागे जाणारी लाट ती बरंच काही शिकवून जाते. आयुष्यात लाटा येत राहणार, लाटा जात राहणार. आपण किनाऱ्यावर आहोत. मी आज जास्त काय बोलत नाही, बोलायच्या वेळी योग्य बोलेन. आज फक्त निसर्गाचा आस्वाद घेऊया. आणि मला एकच सांगायचं आहे, विशेषतः हा जो व्हिडिओ आज बनवतो आहे, इतके दिवस मी ते सातबारा जमिनी विकण्यात वगैरे हे सगळं म्हणतो आहे, तर खरं सांगायचं ना तर जमिनी विकायची माझी इच्छा नाही होती. पण आयुष्यातचं आयुष्यातलं माझं अठ्ठेचाळीसवं वर्ष आहे. ह्या एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवी एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला मला मी अठ्ठेचाळीसव्या वर्षात पदार्पण केलं. जेवढ्या मी जमीन जुमला आता दोन तीन दिवसापासून ते वर्णन वगैरे सांगणार आहे तुम्हाला, तर ह्या काय जमीन जुमला जो होता त्याच्यासाठी खूप आशावाद घेऊन होतो मी. बरेच काय प्रोजेक्ट करायचे होते, पण काय माहिती नाही कोकणी माणसाला आमच्या शाप आहे की नाही, शाप आहे की आमची मनोवृत्ती आहे आम्हाला माहिती नाही. त्याचाही शोध येत्या सात दिवसात किंवा पंधरा दिवसात माझ्याकडून होईल की कोकणी माणसात क्रिएटिव्हिटी बरीच आहे, पण सातबारातले आमचे जे सहभागदार असतात त्यांची म्हणावी तशी साथ नसते. आणि आमच्या तुमच्या समोर जो उभा आहे असे कित्येक बाळा आहेत, त्या अशा समुद्रात उड्या टाकतात आणि स्वतःचं जीवन संपवून टाकतात. नोकरी नसते म्हणून, त्यांचं त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही म्हणून, त्यांच्याशी कोण संवाद साधत नाही म्हणून आणि त्यांच्या समस्या कधी मिटत नाहीत म्हणून. मला एकच सांगायचं आहे, निसर्ग सम रम्य कोकणातली आपण जी माणसं आहोत, इथले जे स्थानिक आहे, किनारपट्टीतले असू देत, डोंगर भागातले असू देत, सर्व ठिकाणचे असू देत, सिंधुदुर्ग जिल्ह्यावर खरंच निसर्गाची एवढी साथ आहे. वर्षाचे बारा महिने म्हटलं तर आम्ही तसे आनंदी असतो, पण ह्या आनंदाला नेहमी विरजण पडते. निसर्गाची साथ आहे आपल्याला, पण आपल्या सातबारातल्या माणसांची म्हणावी तशी साथ नसते. मी पर्टिक्युलर माझ्याच फक्त सातबारातल्या माणसांशी बोलत नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आता जेव्हा मी व्हिडिओ अपलोड केला तेव्हापासून बऱ्याच जणांचे फोन आले मला की राणे तुम्ही का विकताय, विकू नका. पर्सनल मेसेज आले मला. त्याच्यानंतर मी जेव्हा जेव्हा सांगितलं मी हरलो आहे म्हणून मी विकतोय, पण मला उरलेलं आयुष्य जिंकायचं आहे, पण त्या एवढीशा त्या सातबारात मला अडकून राहायचं नाही, सत्कारणी लावायचं, पुढचं बघायचं. समुद्राकडे उभा राहिलो आहे म्हणजे नक्कीच माझी अथांग इच्छाशक्ती आहे. या समुद्र जसा दूरवर पसरला आहे तसे माझे विचार दूरवर पसरतील भविष्यात. मला पुन्हा एकदा तेथे मुद्द्याकडे येऊन एकच सांगायचं आहे, अजूनही वेळ गेली नाही. कोकणी माणसांना फक्त मी उद्देशून हा व्हिडिओ बनवतोय की सातबारातले आपण सगळे एक होऊया. जे काय वाद असतील हे मी माझ्या सातबारापुरतं बोलत नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तमाम जे भावबंदकी वादात जे काय सातबारा अडकून पडलेत, डेव्हलपमेंट्स होत नाही आहे, ते डेव्हलपमेंट्स करण्याच्या मागे लागा. मी एक प्रयत्न करतोय, तुम्ही तो तुमच्या माध्यमातून प्रयत्न करा. तुमच्या काय अडचणी असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर नक्कीच शेअर करा. माझा नंबर सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस हा आहे. कृपया कॉल न करता व्हॉट्सअप मेसेज करा. तर आता कोकणात मोदी साहेब येऊन गेल्यानंतर मी बी जे पी पक्षाचा प्रचार करत नाही आहे, मी कोणत्या पक्षाचा प्रचारक नाही आणि विरोधकही नाही. पण नरेंद्र मोदी साहेब जेव्हा मालवण तालुक्यात आले छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहिलं तेव्हापासून मालवणची त्याच्यासह सिंधुदुर्गची कीर्ती देशात नव्हे तर जगात पसरली आहे असं माझं प्रांजळ मत आहे. तर ह्या कीर्तीच्या माध्यमातून, ह्या पब्लिसिटीच्या माध्यमातून नक्कीच येणारा पर्यटक इथे वाढणार आहे आणि येणाऱ्या पर्यटकांना भविष्यात सोयीसुविधा देण्यासाठी जागा जमिनी ह्या लागणारच आहेत. पण आपण त्या विकून दुसऱ्याच्या माथी टाकून नंतर गावठी भाषेत आमच्या सांगतो, कोकणी भाषेत, आमचा इकडे ह्या सगळ्या त्या दिसतात आमचा होता असा म्हणून नंतर त्या आपल्या नातवंडांना प पतुंड पतवंडांना सांगून काही उपयोग होणार नाही. तुमचं स्वतःचं अस्तित्व टिकवा, भावबंदकीतले वाद मिटवा आणि छोटे छोटे का होईना छोटे रेस्ट हाऊस बांधण्यासाठी सुरू करा, टायनी हाऊस बांधण्यासाठी सुरू करा. मी माझ्या परीने सायंटिफिक क्रिएशन्स काहीतरी घेऊन येतो आहे. माझी नाही स्वप्न पूर्ण झाली, माझ्या भावकीला नाही मी सुधरू शकलो किंवा माझ्या भावकीने जरी साथ नाही दिली तरी तुमची भावकी तरी साथ देते का बघा. माझी स्वप्न अर्धवट राहिली, जाऊ द्यात. बरेच जण म्हणतायत संसारी जीवनाचा त्याग करताय म्हणजे नेमकं काय करताय? संसारी जीवनाचा त्याग करतो म्हणजे हम दो हमारे दो ह्या चौकटीच्या बाहेर राहून इतर बाहेर जे काय जग आहे त्या जगाकडे बघण्याचा मी चांगला प्रयत्न करतोय. गेली अठ्ठेचाळीस वर्ष अशाच लाटा येत राहिल्या माझ्या आयुष्यात. बऱ्याच सुनामी आल्या, त्याच्यात जशी खडकं टिकून आहेत, उभी आहेत, तसा मी टिकून राहिलो. पण जशा काही खडकांना आकार ये आला आहे, क्रिएटिव्ह दिसत आहेत, तसाच माझ्यातली क्रिएटिव्हिटी क्रिएटिव्हिटी वाढत गेली. येणाऱ्या संकटांना सामोरं जाता जाता माझी बौद्धिक ताकद वाढत गेली, बौद्धिक कलागुण उजळत राहिले. विषयांतर होत नाही आहे ना? ठीक आहे, पुन्हा एकदा मी विषयावर येण्याचा प्रयत्न करतो. तर मुद्दा असा आहे की एवढा सुंदर किनारपट्टी आहे, एवढे सगळे आपल्या इथे छान निसर्ग आहे, तर माझा एकच हात जोडून कोकणी माणसाला, मोस्ट करून मोस्टली कोकणी माणसाला एकच विनंती आहे, जमेल तेवढं प्रयत्न करूया, जमेल तेवढे वाद टाळूया, संवाद साधूया आणि आर्थिकदृष्ट्या सर्वांना, आपल्या भावकीला, आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या लगतच्यांना, सगळ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पर्यटनाच्या माध्यमातून आपला विकास साधूया.
आणि तुम्हाला कोणाला विकास साधायचा असेल, माझ्यासारखी वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी संसारी जीवनाचा त्याग करण्याची पाळी कोणावर येऊ नये असं जर वाटत असेल तर वयाच्या पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस, पस्तीस वर्षी तरी सावध व्हा आणि अशा कितीही लाटा येत असल्या तरी स्वतःला टिकवून धरा, नैराश्यात जाऊ नका आणि तणावमुक्त होण्यासाठी आपल्या हाती थोडंफार काय वाडवडिलांचं आहे त्याचा विकास करण्याचा प्रयत्न करा, एवढीच मी विनंती करतोय. अजून बोलायचं आहे ह्याच किनारपट्टीत राहून, ते काय सांगतोय मी पुढच्या व्हिडिओत जरूर पहा. माझं काय चुकत असेल पुन्हा एकदा सांगतो तर नक्कीच मला मेसेज करा. पब्लिक मेसेज केला तरी चालू चालतो किंवा मला पर्सनल सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पर्सनल मेसेज केला तरी चालतो. मला उरलेल्या लाईफमध्ये कोकण समृद्ध व्हायचं आहे. कोकणातली भावबंदकीचे वाद कसे मिटवता येतील त्याच्यासाठी नवनवीन कल्पना आणायच्या आहेत, एवढंच मी तुम्हाला सांगतोय. ओके, धन्यवाद.